मला नेहमी असं वाटतं की आपले जे लहानपणापासूनचे संस्कार आहेत ते कुठेच जात नाहीत आणि ते मोठेपणीसुद्धा आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून ते संस्कार आपल्याला दिसत असतात. पण बाबा, माझे वडील, ते नाटकात कामं करायचे, पण ते पुण्यात नव्हते, ते मुंबईला होते. मी पुण्याची. मुंबईला असताना त्यांनी अनेक नाटकांमधून कामं केली आणि मला आठवतंय, म्हणजे माझी पहिली आठवण मी सांगेन की ती आहे की मी बाबांचा अल्बम, त्यांनी एक छान अल्बम केला होता, तो अल्बम काढून मी त्यांचे फोटोग्राफ्स पाहायची आणि ते फोटोग्राफ्स होते ते एक फोटो, त्याच्याखाली त्या कॅरेक्टरचं नाव, नाटकाचं नाव आणि एक संस्था, असा एक सुंदर अल्बम होता आणि इतका छान होता. मी म्हणजे कितीही पाहिला तरी माझं समाधान व्हायचं नाही. मला काही एक 15 दिवसांनी आठवण आली की मग बाबांचा अल्बम काढायची, बघत बसायची. कदाचित ते कुठेतरी माझ्या डोक्यात बिंबलं असेल की हे नाटक हे असं असतं किंवा नाटकात हे असं वेगवेगळे वेश तुम्हाला घ्यायला लागतात.